जवळजवळ 50 वर्षापूर्वीची मागणी आहे, maratha भवन या पंढरपूर नगरीत व्हायला पाहिजे.
जे आत्तापर्यंत आमदार होते ते दिखाव करणार होते, पण samadhan autade कामाचा माणूस आहे, बोललं तसं वागणारे माणसं आहे.
ह्या 2.5 वर्षात जी काम झालं आहे, गेले 40 वर्ष झालं आपण बघतोय, काही सुद्धा पंढरपुरात झालेलं नाही.
जिजाऊ मासाहेबांचा पुतळा गेले 10 वर्ष झाला आलेला आहे, तो इथेच आहे, अजून कोणी केला नव्हता, त्याला 1 कोटी निधी दिला, काम चालू झालेलं आहे. की माननीय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार samadhan autade हे लोकप्रतिनिधी असून सुद्धा 100% maratha समाजासाठी जेवढी अपेक्षा आमची होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने त्यांनी आम्हाला समाजाला या ठिकाणी त्यांनी खूप काही गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
सर्वांनी एक यायला पाहिजे आणि दादांच्या मागं उभा राहायला पाहिजे. जो माणूस आपलं काम करतोय त्याच्या मागं उभारलं तरच तुम्हाला त्याची किंमत आहे.
samadhan दादांना खरंच कामदार आमदार का म्हणायचं याचं उदाहरण, त्यांनी आतापर्यंत मतदारसंघात भरपूर कामं केलीत, पण आज खरी maratha समाजासाठी जे maratha भवन उभा केलं आहे, भरपूर दिवसापासून समाजाची जी मागणी होती ती आदरणीय samadhan दादांच्याच माध्यमातून सुटली, हे सुद्धा अजून पुन्हा सिद्ध झालेलं आहे. 6 जून रोजी रायगडवरती 300-350 गाड्या दादांच्या माध्यमातून गेले व शेकडो maratha बांधव तिथं उपस्थित राहून महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थिती दर्शवली. एक दादांच्या माध्यमातून ते एक चांगलं कार्य झालेलं आहे.
तालिका सभापती म्हणून 288 आमदारांचं सभागृह असणाऱ्या त्या सभागृहाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी माननीय आमदार samadhan autade यांना मिळाली. ही पंढरपूर आणि पंढरपूरवासियांसाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे.
samadhan दादा एक नंबर आमदार आहेत 288 पैकी आणि आपल्या तालुक्याला भरपूर निधी आणलेला आहे त्यांनी. आतापर्यंत कधी हा निधी आलेला नाही, तो samadhan दादांनी निधी आणलेला आहे.
आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यापैकी maratha समाजासाठी बऱ्याच जणांनी प्रयत्न केले, पण एवढा मोठा निधी माननीय दादांनी दिला, त्याबद्दल आम्ही समाजाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. samadhan दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हमारा नेता कैसा हो, samadhan दादा जैसा हो.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पंढरपूर मंगळचे लोकप्रतिनिधी samadhan autade हे सातत्यानं maratha समाजाविषयी असणाऱ्या अडीअडचणी, त्यांचा प्रश्न जाणून घेऊन सातत्यानं त्यावरती आवाज उठवताना आपण सर्वांनी त्या ठिकाणी बघितले. खरं तर samadhan autade यांची जडणघडण, त्यांची विचारसरणी ही maratha समाजसेवा संघाकडून त्या ठिकाणी झाले सुद्धा त्या ठिकाणी समजते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस maratha आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत होता त्यावेळेस त्याचा पाठपुरावा करून अनेक मंत्र्यांना भेटून आणि विधानसभेत त्या ठिकाणी maratha आरक्षणाविषयी त्या ठिकाणी आवाज उठवला होता. आणि पंढरपूर मंगळमध्ये ज्या ठिकाणी आरक्षणाविषयी त्या ठिकाणी आंदोलन होती त्या ठिकाणी सुद्धा samadhan autade यांनी त्या आरक्षणाला पाठिंबा दिला सुद्धा चित्र त्या ठिकाणी दिसतंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या महिन्यामध्ये ज्या इथल्या शिवभक्तांच्या 6 जूनला रायगडला गाड्या जात होत्या त्या गाड्यांना सुद्धा samadhan autade त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत केल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. आणि हे सगळं सांगण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे खरं तर पंढरपूरमध्ये maratha समाजाची बऱ्याच दिवसापासून जुनी मागणी असलेली म्हणजे maratha सेवा भवनाची मागणी त्यांनी जुनी मागणी होती आणि maratha सेवा भवन कधी होणार या आशेवर maratha समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात थांबला होता. अनेक maratha बांधवांनी त्या ठिकाणी अनेक मंत्र्यांच्या, अनेक आमदारांच्या, अनेक खासदारांच्या त्या ठिकाणी जाऊन याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना आजपर्यंत त्या ठिकाणी यश आलं नव्हतं. पण आज अगदी 2 वर्षाच्या कमी कालावधीमध्ये samadhan autade यांनी त्या ठिकाणी त्यांच्या मागणीला यश आलंय आणि आज त्या मागणीसाठी, त्या भवनासाठी जवळपास 5 कोटी मंजूर करून त्याचे टेंडर पद्धत त्या ठिकाणी निघाले सुद्धा चित्र या ठिकाणी समजतंय. कार्यकर्त्याकडून त्या ठिकाणी जल्लोष चालू आहे, फटाकेबाजी त्या ठिकाणी कार्यकर्त्याकडून चालू आहे, पेढे भरून हा आनंद उत्सव साजरा केला जातोय, कारण बऱ्याच जुना प्रश्न या ठिकाणी मार्गी लागल्यामुळे कार्यकर्त्याकडून आनंदाचं वातावरण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे samadhan autade यांच्या माध्यमातून अनेक maratha तरुणांना त्या ठिकाणी रोजगार भेटलाय, अनेक maratha तरुण त्या ठिकाणी आवताडे यांच्या माध्यमातून उद्योजक झालेत आणि त्याच पद्धतीनं हे भवन होण्याच्या पाठीमागं इथल्या लोकांच्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय maratha समाजसेवा या ठिकाणी भवन या ठिकाणी चालू आहे, काय वाटतंय?
आज आनंद आहे, समाधान दादामुळे आज आनंद वाटतोय.
हां
5 कोटी मंजूर झाले, त्यामुळे आनंद वाटणार.
हां
maratha समाज आज खुश आहे भरपूर.
हाय,
आम्ही त्यामुळे आज पेढे वाटायचा कार्यक्रम ठेवलेला.
नमस्कार.
बोला की, कुठलं गाव?
बोहाळे जगन्नाथ जाधव.
बोवाळे.
हा,
काय maratha समाजाची काय भावना आहेत?
आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यापैकी maratha समाजासाठी बऱ्याच जणांनी प्रयत्न केले, पण एवढा मोठा निधी माननीय दादांनी दिला, त्याबद्दल आम्ही समाजाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
कधीपासून प्रश्न आहे जुना?
मला 20 वर्ष झाले मी तर ऐकून आहे.
ऐकून आहे.
होय, हो.
बर, काय फायदा होईल या भवनाचा?
समाजाच्या दृष्टिकोनातून चांगला आहे ना. समाजाबद्दल काय वाचनाला अभ्यासिका होईल, काय तर लोकांचे शैक्षणिक प्रश्न होईल, काय तिथं व्याख्यान मला काय कार्यक्रम होतील ना भवनमध्ये आणि लोकांची राहण्याची सोय,
बर, खरं तर या भवनासोबत आमदार साहेबाला आज एक तालिका एक त्या ठिकाणी अध्यक्षपद म्हणून त्या ठिकाणी मिळाले, त्याबद्दल काय वाटतंय?
त्याच्याबद्दल बी आनंद वाटतो आम्हाला.
हां
किंवा पहिल्यांदाच असं पाठीमागे मिळालं असेल आमच्यापर्यंत, तरी पण पहिल्यांदा मिळालं.
हां
1.5 वर्षा का 2.5 वर्षा काला सुद्धा दादांना अभिनंदन दादांचं आम्ही करतो.
हां आहे, ठीक आहे.
हो.
नमस्कार हो.
नमस्कार. नमस्कार.
कुठलं गाव?
मुंडेवाडी.
मुंडेवाडी.
हां,
बरं, काय भावना आहे भवन झाल्याबद्दल, काय वाटतंय?
maratha समाजाला जो दादासाहेबांनी जे न्याय दिला तो maratha समाजा बांधवातून त्यांचं अभिनंदन करतो.
आज तालिका अध्यक्षपदी सुद्धा त्यांची निवड झाली आहे.
हो, एक नंबर निवड झाली. समाधान एक नंबर आमदार आहेत 288 पैकी आणि आपल्या तालुक्याला भरपूर निधी आणलेला आहे त्यांनी.
बर.
आतापर्यंत कधी हा निधी आलेला नाही, तो समाधान दादांनी निधी आणलेला आहे.
बर, ठीक आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठलं गाव?
कासेगाव. माझं नाव तुकाराम नारायण कुरे, कासेगाव.
बर, काय सांगताल, प्रतिक्रिया काय पहिले?
समाधान दादा एकदम कामाचा माणूस आहे. टाईम थोडा मिळाला त्याला, थोडा कालावधी मिळाला, पण थोड्या कालावधीमध्ये भरपूर त्यांनी काम केलं आहे आणि भावी आमदार म्हणून सुद्धा त्यांचीच गरज आहे आज सध्या काळात.
बर, हां, आज हे भवन झाले त्याबद्दल काय वाटतंय?
असा विषय आहे. हा कुठला ज्या दिवस आहे दादांनी एकदम चांगलं काम केलेलं आहे.
किती दिवसाचा प्रश्न आहे पेंडिंग हा? हा maratha समाज भवनचा, maratha.
दादासारखं आत्तापर्यंत कुठल्याच माणसानं काम केलेलं नाही आणि दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे दादा.
बर बर, ठीक आहे.
हां.
नमस्कार हो.
नमस्कार.
काय सांगसाल, काय प्रतिक्रिया पहिले?
समाधान दादा म्हणजे असं काम करणारा माणूस आहे, नुसतं म्हणजे देखाव करणारा माणूस नाही.
बर,
म्हणजे बाकीचे आत्तापर्यंत आमदार होते नुसतं देखाव करणार होते, पण समाधान कामाचा माणूस आहे, बोललं तसं वागणारे माणसं आहे.
हां, मग असं वाटत नाही का आता निवडणुका जवळ आल्या त्या तोंडावर केलंय असं काय?
नाही नाही, निवडणुकीचा काही संबंध नाही.
हां,
मंजुरी जवळजवळ मला वाटतं की 2-3 महिन्याखाली, 2-3 वर्ष 1.5 वर्ष झालं मंजुरीचे प्रतिशत होते.
बर, आनंद वाटतोय?
हा, आनंद वाटतो.
ठीक आहे, नमस्कार हो.
नमस्ते.
तुम्ही बोलताय, नमस्कार हो.
कार्तिकी वारीमध्ये ज्यावेळेस maratha समाज बांधवाने माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासमोर प्रस्ताव मांडताच समाजाची भावना व तळमळ जाणून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने त्याच दिवशी शब्द दिलता की हे भवन नक्की होईल आणि याला निधी कमी पडून देणार नाही. दिलेला शब्द त्याने आदरणीय आमदार samadhan यांच्या नेतृत्वाच्या पाठपुराव्यामुळं त्वरित मंजूर करून त्याची सुरुवात पुढच्या काळात लवकरच होईल व त्याच्या पायाभरणीसाठी सुद्धा पुन्हा अशाच जल्लोषानं आम्ही त्या ठिकाणी सहभागी राहू.
किती दिवसाचा जुना प्रश्न आहे?
मागणी फार जुनी होती, परंतु त्या वारंवार वेगवेगळे आमदार पंढरपूरला मिळाले, परंतु याच्यावर कोणीही दखल घेतली नाही.
हां. हं, हं,
परंतु samadhan सामाजिक भावना जाणून त्या गोष्टीची दखल घेऊन याची तुरंत मंजुरी करून आणली.
हं. तर आमदार साहेब सातत्यानं maratha समाजाविषयी त्या ठिकाणी आक्रमक होताना दिसतात, त्यांचे प्रश्न विधानसभेत त्या ठिकाणी मांडतात. ज्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा होता त्यावेळेस सुद्धा आमदार साहेबांनी पाठिंबा दिलता. ज्यावेळेस रायगडला गाड्या जायच्या त्यावेळेस सुद्धा आमदार साहेबांनी मदत केली, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
आमदार साहेब हे सर्व जनतेचे आहेत आणि जनतेच्या ज्या गरजा आहेत त्या नक्की ओळखतात आणि त्या भावनेशी सुद्धा ते समन्वय असतात.
हं. हं, हं.
maratha समाजाचे नाही, इतर समाजाचे सुद्धा दादा तळमळीनं कामं करतात.
हं, हं, हं.
त्यामुळं असं काय नाही की एका समाजाची दादा बाजू घेतात.
हं, हं.
पंढरपूर मतदार ही संघाचे ते कर्तव्यदक्ष आमदार आहेत आता.
हं, हं.
त्यामुळं भावना या समाजाच्या नसून सर्व समाजाला घेऊन जाणारा एकमेव आमदार आहे.
बर. तर फक्त maratha समाज नसून तर इतर समाजाच्या प्रश्नाचे त्या ठिकाणी कटिबद्ध असणार नेता म्हणून samadhan त्या ठिकाणी म्हणणं आहे. काय वाटतंय, कधीपासून मागणी आहे, किती जुनी मागणी आहे?
हे गेल्या कार्तिक वारीला आम्ही माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही maratha समाजाच्या वतीने एक विनंती केली की पंढरपूर शहरामध्ये अतिशय maratha समाजाच्या कार्यात गोरगरिबांच्या कार्य होण्यासाठी जागा उपलब्ध नसून तो नाही, परंतु आम्ही अशी विनंती केली की maratha समाजाच्या सर्व बहुजन समाजाच्या जी गोरगरीब जी ज्यांनी आता कार्याला जे 2-2, 3-3 लाख रुपये भाडं झाले ही न देता एक देणगी maratha समाज भवनमध्ये तुमच्या कमी स्वरूपात देऊन देणगी स्वीकार येईल आणि ते maratha भवन सटवी उपयोगी आणि फायद्याचं, आणि दुसरी गोष्ट गोरगरीब समाजातल्या बांधवांसाठी बी फायद्याचं.
हां. बरोबर. हं. बरोबर. हां. हं, हं, हं. फायदा जायचे. हां. हं.
यासाठी आम्ही सर्व युवकांनी पंढरपुरातल्या युवकांना ही खरं तर श्रेय पंढरपूर शहरातल्या युवकांचं आहे.
हं, हं.
युवकांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पंढरपूर शहरामध्ये महापूजेला विनंती केली, तुम्ही या आणि आमचं maratha भवन तुम्ही मंजूर करून जावा, एवढी विनंती केली.
हं.
आणि आज पाठपुरावा करून माननीय samadhan autade यांनी आज पाठपुरावा करून आज त्यांनी जागा उपलब्ध करून आणि निधी 5 कोटी रुपये उपलब्ध करून दिल्याबद्दल samadhan autade यांचं पंढरपूर शहरातल्या maratha समाजाच्या वतीनं व बहुजन समाजाच्या वतीनं मी आभार मानतो.
हं. हं. असं वाटत नाही का निवडणूक अगदी तोंडावर राहील आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर असं काहीतरी केलंय त्यांनी?
नाही नाही, निवडणुकीचा या संदर्भामध्ये काही विषय नाही आहे. खरं तर कारण हे समाजसेवा ही ईश्वरसेवा असते, यामध्ये निवडणुकीचा विषय, निवडणूक येतात जातात, पण हे maratha समाज भवन जे झालेलं आहे हे आयुष्यामध्ये लक्षात राहणार क्षण आहे.
हं, हं. हं.
माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा या maratha भवनचे कालच्या शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त डिक्लेअर केले की पंढरपूर शहरामध्ये maratha समाज भवन शाहू महाराज या नावानं झालं पाहिजे. तसंच आज आम्ही जल्लोष करत आहे. माननीय samadhan autade यांचंसुद्धा खरं कौतुक करण्यासारखे की आता पण किती आमदार आले गेले, पण समाजासाठी कुठल्याही आमदारांनी समाजासाठी एक पाऊल पुढे टाकून समाजासाठी एक maratha भवन असू दे, गोरगरिबांच्या कार्यवाह व्यवस्थिकरणासाठी पाऊल टाकलं नसून samadhan autade यांनी चांगलं कार्य केले, त्यांचं धन्यवाद.
काय प्रतिक्रिया? maratha समाजसेवासाठी 5 कोटी मंजूर झाले आणि त्याचं टेंडर सुद्धा निघले सांगते.
आपण काही दिवसापूर्वी म्हटलं तर मागच्या वारी कार्तिक वारीला आपण बघितलं असेल की संपूर्ण सकल maratha समाजाने फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री कोण पूजेला येणार हे आम्हाला माहिती नव्हतं, परंतु आम्ही सकल maratha समाजाच्या वतीनं आमच्या समाजातल्या मागणीसाठी पूर्ण समाजाला काहीतरी मिळावं, पदरात पडावं समाजाच्या आरक्षणासहित, अशा काही मागण्यांबरोबर आमचं ही पण प्रमुख मागणी होती.
ओके. तर तरी maratha सेवा भवनची मागणी किती जुनी आहे, किती वर्षापूर्वी मागणी आहे?
खूप वर्षापासून जुनी आहे. आपण तिथं आज ज्या ज्या ठिकाणी आज समाज जागा मंजूर झालेली आहे त्या ठिकाणी जर आपण आज बघितलं तर त्या ठिकाणी आम्ही पूर्वीच तो maratha समाजाचा बोर्ड लावलेला होता आणि हीच जागा आम्हाला मिळावी म्हणून सकल maratha समाजाची पूर्वीपासूनची मागणी होती. ती आज आम्हाला प्रत्यक्षात samadhan autadeच्या माध्यमातून असेल, समाजाच्या माध्यमातून असेल किंवा विरोधी पक्ष आमच्या अजून काही लोक त्यांच्या माध्यमातून असेल, ती मिळालेली आहे. या ठिकाणी आम्ही आमदार samadhan autadeंचं खरंच स्वागत करतो की त्यांनी आम्हाला हे निधी उपलब्ध समाजाकरता आणून दिला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
तर खूप जुनी मागणी पूर्ण झाल्यामुळं इथल्या maratha समाजातील प्रतिनिधीकडून, तिथल्या इथल्या maratha समाजाकडून अतिशय आनंदाच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या जातात. पाठीमागे काय लोक आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. बागल साहेब, काय वाटतं, पहिली प्रतिक्रिया काय याबद्दल?
नाही, पहिली प्रतिक्रिया काय, आता दादांना, समाधान दादांना खरंच कामदार आमदार का म्हणायचं याचं उदाहरण, त्यांनी आतापर्यंत मतदारसंघात भरपूर कामं केलीत, पण आज खरी maratha समाजासाठी जे maratha भवन उभा केलं आहे, भरपूर दिवसापासून समाजाची जी मागणी होती ती आदरणीय समाधान दादांच्याच माध्यमातून सुटली, हे सुद्धा अजून पुन्हा सिद्ध झालेलं आहे. आतापर्यंत जी कामं होती ती सुद्धा दादांनी सोडवली, तसंच ही सुद्धा बरेच दिवसाची मागणी आदरणीय समाधान दादांच्याच माध्यमातून सुटणार होती ती सोडवली त्यांनी आणि समाजासाठी एक मोठं काम केलेलं आहे दादांनी.
हां. खरं तर दादांनी maratha समाजात तळागाळातले अनेक प्रश्न सोडले सांगतात. अनेक पोरांना उद्योजक त्यांनी maratha समाजातले बनवले, अनेकांना नोकरी दिली. त्या 6 जूनला ज्यावेळेस शिवराज्याभिषेक असतो तिकडं, त्यावेळेस इथून लोकांना मदत करून इथून गाड्याची मदत लोकांना केली, त्याबद्दल काय वाटतंय?
खरं तर असले म्हणजे जे समाजाच्या हिताचा असो किंवा जनतेच्या हिताचा असो असे कार्यक्रम हे दादांनी पहिल्यापासूनच घेत आलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 6 जून रोजी रायगडवरती 300-350 गाड्या दादांच्या माध्यमातून गेले व शेकडो maratha बांधव तिथं उपस्थित राहून महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थिती दर्शवली. एक दादांच्या माध्यमातून ते एक चांगलं कार्य झालेलं आहे.
ठीक आहे. खरं तर maratha समाजाची एवढी जुनी मागणी आज पूर्ण झाली. कितीतरी वर्षाचा संघर्ष मराठ्याचा या ठिकाणी होता. अनेक ठिकाणी तुम्ही प्रयत्न केले असेल, एक मराठाच्या समाजाचा प्रतिनिधी म्हणून या भवनासाठी अनेक ठिकाणी प्रयत्न केले असतील, आज ते पूर्ण झाले, त्या ठिकाणी मंजुरी पण मिळाली, काय समाधान, काय वाटतंय?
निश्चितच खूप मोठी अभिमानाची गोष्ट या ठिकाणी पंढरपूर शहर तालुका मी म्हणेल महाराष्ट्रातील तमाम maratha बांधवासाठी, कारण तीर्थक्षेत्र असल्यामुळं प्रत्येक महाराष्ट्रातून, महाराष्ट्राबाहेरून अनेक कोपऱ्यातून या ठिकाणी समाज बांधव असतील, बहुजन असतील या ठिकाणी दर्शनाला येतात आणि त्यांच्यासाठी सुद्धा ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे हा संघर्ष कालचा आजचा हा संघर्ष नाही, गेल्या 10-20 वर्षापासून हा संघर्ष आहे. आमचे वरिष्ठ जे नेते आहेत, आता मी काय कोणाच्या ठिकाणी व्यक्तिगत नावं घेत नाही, पण जे वरिष्ठ समाज बांधव जे चळवळीत होते, मग त्या ठिकाणी सामाजिक संघटना भरपूर आहेत पंढरपूर, या सर्वांनी खूप मोठा संघर्ष ह्या मराठा भवनसाठी, जिजाऊ मासाहेबांच्या स्मारकासाठी या ठिकाणी खूप संघर्ष या ठिकाणी केला. आणि ते संघर्ष करत असताना चालू संघर्षाचं काय म्हणतात ना, एखादा आपण स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्याच्यामध्ये प्रथम नाव आम्हाला या ठिकाणी आदराने घ्यावं वाटतं की माननीय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार samadhan autade हे लोकप्रतिनिधी असून सुद्धा 100% मराठा समाजासाठी जेवढ्या अपेक्षा आमची होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने त्यांनी आम्हाला समाजाला या ठिकाणी त्यांनी खूप काही गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. शब्द टाकताच जिजाऊ मासाहेबांचा जो कित्येक वर्ष प्रश्न रकाला होता, तुम्हाला माहिती असेल, जिजाऊ मासाहेबांचा पुतळा गेले 10 वर्ष झाला आलेला आहे, तो इथेच आहे, अजून कोणी केला नव्हता, त्याला 1 कोटी निधी दिला, काम चालू झालेलं आहे. आणि 4 महिन्यापूर्वीच माननीय फडणवीस साहेबांना मी मागणी केली होती की बाबा या ठिकाणी एक मराठा भवन असावं, त्यासाठी तुम्ही निधी द्यावा. फडणवीस साहेबांनी सुद्धा त्या टायमाला या ठिकाणी लगेच शब्द दिला आणि येत्या 2-4 महिन्यामध्ये तुमचं काम पूर्ण होईल आणि मुख्यमंत्रीच तुमची या ठिकाणी कुदळ मारून पूजा करतील. आणि तो शब्द या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि खास करून ह्याचा जर पाठपुरावा कसं आहे, समाजाची मागणी, समाजाचं काम आहे मागणी करणं आणि जे प्रशासकीय आहेत मग कलेक्टर साहेब असतील, प्रशांत जाधव साहेब मुख्याधिकारी पंढरपूर नगर परिषद असतील आणि लोकप्रिय आमदार माननीय समाज यांनी जो शासकीय पाठपुरावा ज्याला म्हणतात, जे मंत्रालयामध्ये करावा लागतो, मुख्यमंत्र्यांकडे करावा लागतो, तो पाठपुरावा मात्र या सर्व शासकीय कर्मचारी आणि माननीय आमदार samadhan autade यांनी केला, म्हणून हे फळ आमच्या पदरात या ठिकाणी पडलेले आहे. या ठिकाणी आमदार samadhan autade आणि सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचं सकल मराठा समाजाकडनं, सर्व समाज बांधवाकडनं खूप खूप आभार या ठिकाणी आम्ही करतोय. आणि आमचे अनेक काही प्रश्न आहेत, तेही प्रश्न असेच आमच्या या ठिकाणी त्यांनी सोडवावेत एवढी विनंती. मगाशी मी या ठिकाणी सांगितलंय की जसं पंढरपूर शहर व तालुक्याला तुम्ही एक सुखद धक्का आम्हाला दिलेला आहे, मराठा भवन या ठिकाणी दिला, तो शब्दात आनंद आम्ही सांगू शकत नाही. तसंच महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना तुम्ही ओबीसीतून आरक्षण देऊन सुखद धक्का आम्हाला या ठिकाणी द्यावा, एवढीच या भाजप सरकारकड माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सर्वांना विनंती आहे की आता अधिवेशन आजपासून चालू झालेलं आहे आणि सर्व आमदारांनी या ठिकाणी माझी विनंती आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊन असाच अजून आनंद आम्हाला या ठिकाणी करण्याचा वेळ त्यांनी आमच्यावर आणावी, एवढीच या ठिकाणी मी महाराष्ट्र सरकारकडे विनंती करतोय.
खरं तर काळे साहेबांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. जे जिजाऊ मातेचं स्मारक आहे ते 10 वर्षापासून त्या ठिकाणी पेंडिंग नव्हतं आणि त्या ठिकाणी कोणी सुद्धा लक्ष दिलं नव्हतं, पण samadhan autade त्यांनी त्यांच्या विकास निधीतून त्या ठिकाणी 1 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी काम चालू सुद्धा या ठिकाणी काळे साहेबांनी सांगितलं. पाठीमागे काही लोक आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करूया.
नमस्कार.
काय maratha सेवा भवन त्या ठिकाणी आज 5 कोटी मंजूर झाले, तर त्याचं टेंडर पण निघाले, काय वाटतंय maratha प्रतिनिधी म्हणून?
काय, आम्ही लहान असताना माझ्या मते 40 वर्षापूर्वी मी ज्यावेळेस लहान होतो, 8 वर्षाचा 9 वर्षाचा असेल, त्यावेळेस अण्णासाहेब पाटील या शिवतीर्थावरती येऊन बोलून गेले. तर त्यावेळेपासून म्हणजे आज जवळजवळ 50 वर्षापूर्वीची मागणी आहे, maratha भवन या पंढरपूर नगरीत व्हायला पाहिजे, पण झालं नाही. कारण ह्यात काही निष्क्रिय सरकार होऊन गेलं आणि इथं असणारे आमदारसुद्धा निष्क्रियच होते, माझं मत आहे. कारण maratha भवन झालं असतं तर तिथं पोरांच्या सुखसुविधा वाढल्या असत्या, सोयी झाल्या असत्या. maratha भवन म्हणजे काय मराठ्यासाठीच नाही तर सर्व समाजासाठी पोरांनी UPSC MPSCचा अभ्यास केला असता, बाहेर त्यांना जायची गरज नसली असती. परंतु आता वास्तविकता पाहता माझा मुलगा हार्डवर्क करून राज्यात दुसरा आला तर अतिशय परिस्थितीवर मात केली आणि तो राज्यात दुसरा आला, अशी परिस्थिती राहिली नसती जर झालं असतं तर.
बरोबर. खरं तर निवडणुकीच्या ऐन तोंडावर असं काय ते उद्घाटन केलंय असं काय वाटतंय आमदार साहेबांनी?
मला काय म्हणा, कुणी कुठल्या आमदार साहेबांनी करू नाही माझ्या आमदारांनी करू, पण आजी आमदारांनी जी केलेलं आहे ते योग्य केलेलं आहे, कारण त्यांच्यात दानवृत्ती आहे.
हां.
गाय कुणाची का असं नाही, पण वासरू आपलं पिलं पाहिजे अशी आमदारांची नीती आहे आणि त्या नीतीनं ते चालतात. म्हणून 2.5 वर्षाच्या काळात आमदार साहेबांनी बरीच प्रगती केली आहे. वास्तविकता या जिजाऊ स्मारकाचा प्रश्न कितीतरी दिवस प्रलंबित होता. आज मला या ठिकाणी आलो आहे, पण माझ्या इथले काय मराठी बांधव दिसत नाहीत, बरेच मराठी बांधव यात इन्क्लूड झाले नाहीत. मला प्रश्न पडतो, ही गोष्ट अशी व्हायला नको आहे. सर्वांनी एक यायला पाहिजे आणि दादांच्या मागं उभा राहायला पाहिजे. जो माणूस आपलं काम करतोय त्याच्या मागं उभारलं तरच तुम्हाला त्याची किंमत आहे, नाहीतर किंमत नाही.
बरोबर आहे.
गेले 40 वर्ष झालं आपण बघतोय, काहीसुद्धा पंढरपुरात झालेलं नाही. ह्या 2.5 वर्षात जी काम झालं आहे ती चॅलेंज आहे माझं, कोणी ती दाखवावं की ते काम आहे असं.
ठीक आहे. शेवटची प्रतिक्रिया आणि अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया एक तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. निवडणुका अगदी 2-3 महिन्यावरती विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या अगदी त्याच तोंडावरती आमदार साहेबांनी असं काय ते कृत्य केलंय आणि लोकांना काहीतरी असं दाखवायचा प्रयत्न केला असं वाटतंय का?
नाही, असं काही नाही केलेलं, कारण का 25 वर्षापासून ही मागणी आहे आमच्या maratha समाजाची. त्याच्यामुळं कुठल्या राजकीय क्षेत्राचा किंवा ह्याच्यात नाही, सर्व maratha समाज एकत्र होऊन, कारण का या समाजाला कुठल्याही नेत्याने आमच्याकडे लक्ष न देता आतापर्यंत आम्हाला गाजरच दाखवत आले आणि आमची गर्दन कापतच आलेले आहेत. हे जे मागण्या आहेत आता या सरकारनं, मला वाटलं की फडणवीस साहेबांनी अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये 25 वर्षानंतरच ही निधी आम्हाला मिळालेली आहे.
हम्म,
आतापर्यंत ह्या महामंडळात कधी निधी आला नाही.
हम्म,
ती निधी आमच्या माननीय उपमुख्यमंत्री किंवा आमचे फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून ही निधी आम्हाला मिळालेली आहे. हे निधीचं कारण काय की मराठा समाज एकवटला गेला आणि समाजाच्या ज्या मागण्या होत्या ते मागण्या आम्हाला मिळण्याचं चालू झालं.
हम्म, हम्म,
म्हणजे खरं म्हटलं तर भाजप सरकारनं ह्यामध्ये निधी भरपूर दिलेला आहे.
हम्म,
आतापर्यंत कुठल्या सरकारनं मराठा आरक्षणासाठी किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये कुणीही निधी एवढी मोठी दिली नाही, या सरकारनं ही मोठी निधी दिलेली आहे.
बरोबर. हम्म,
या सरकारनं जे काय आत्ता जे maratha भवन जी मागण्या केल्या त्या ते मागण्यासुद्धा पूर्ण केल्यात. आज या शासनाचा, जिल्हा अधिकाऱ्यांचा, नगरपालिका कर्मचाऱ्यांचा आणि सर्व मराठा समाजाचा आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचाही मनापासून आभारी आहेत की या समाजाला कुठंतरी एक मोठा दिलासा दिलेला आहे.
हम्म,
त्याच्यामध्ये अजून पडलेलं जिजाऊचं काम पडलं होतं ते बी आज माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
हम्म,
त्यांनी बी 1 कोटी रुपये त्यांना निधी दिलेले आहे. म्हणजे कामं होत आली मराठा समाजाची. असं काही या राजकीय क्षेत्राचं काही नाही, कारण ह्याच्यामध्ये समाज एकवटला गेला आणि समाज एकवटला गेल्यामुळं ज्या आमच्या आत्तापर्यंत आमच्या मागण्या होत्या ती कमी तर समाजाला पुत्तर मिळायला लागलेल्या आहेत.
हम्म,
तसंच या सरकारनं आमच्या मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत 1982पासनं ती मागण्या पूर्ण करावा एवढी आमच्या मराठा समाजावर कळकळी आहे. आणि मागण्या जर उद्याच्या वारीमध्ये मान्य झाल्या तर आम्ही जिथं मुख्यमंत्री निघत्याल तिथनंच आम्ही फुलाचा हार वशवा करत येईल, कारण आमच्या मागण्या त्या काळापासून आहेत. कारण आत्तापर्यंत आम्हाला नोकऱ्यापासून दुर्लक्ष, शिक्षणापासून दुर्लक्ष ठेवलेलं आहे, अनेक गोष्टींना दुर्लक्ष ठेवलेलं आहे. कारण मराठा समाज शेतीत झुकलेला maratha, हमाली काम करणारा maratha आहे, त्याला कोणीच वाली नव्हता. मग आज ह्या समाजाला एकत्र वाटल्यामुळं आपण या सरकारनं आम्हाला समाजाच्या छोट्या मोठ्या मागण्या ते मान्य करावं, या समाजाला दिलासा द्यावा, एवढीच आमची भावना.
खरं तर तुम्ही सांगताय आमदार साहेबांनी मोठा निधी आणलाय, एवढा निधी आजपर्यंत कधी आणला होता, पण लोकसभेला 45,000चा लीड काँग्रेसला जाण्यापाठीमागे काय वाटतं कारण?
ह्याच्यात मराठा समाजाच्या जे भावना दुखवल्या गेलेल्या आहेत, खरं म्हणलं तर आता फडणवीस साहेबांनी सुद्धा मान्य केलेलं आहे की आम्ही कुठंतरी कमी पडलो आहे. मग ह्याच्या आमदार साहेबाची काहीच चूक नाही, कुठल्याच नेत्याची चूक नाही. ह्याच्या आरक्षणाच्या माध्यमातून जे काय मराठा समाजाला त्यांनी दिलेले आझाद मैदानावर जे दिलेले शब्द होता ते शब्द थोडा पाळला नाही गेला, म्हणून हा मराठा समाज एकवटला गेलेला आहे. त्याच्यावर राजकीय क्षेत्रात माध्यमातून चळवळ वेगळी वेगळी होणार.
लोकसभेचे गणित विधानसभेला लागू होतील का, काय वेगळं होईल?
आरक्षणाचा मुद्दा जर पार न केला तर लागू होईल, एक मुठीने हे सरकार निवडून येईल.
हां हां, आरक्षणाचा मुद्दा पूर्ण केला तर काय प्रतिक्रिया, काय वाटतं?
हा पूर्ण केला.
आज खरंच खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीने maratha भवन हे महाराष्ट्र राज्यातलं पहिलं पंढरपूरमध्ये मंजूर झाले आणि ते तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय samadhan autade यांच्या माध्यमातून मंजूर झाले, त्यामुळं खरोखरच आनंद झालेला आहे.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र सदन हे महाराष्ट्रातील सर्वोच्च सभागृह आहे. त्या सभागृहामध्ये तालिका सभापती म्हणून 288 आमदारांचं सभागृह असणाऱ्या त्या सभागृहाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी माननीय आमदार samadhan autade यांना मिळाली. ही पंढरपूर आणि पंढरपूरवासियांसाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे.
लोकांच्या एकूण प्रतिक्रिया घेतली असताना अतिशय लोकांनी त्या ठिकाणी भावना व्यक्त करून दाखवली की आमची ही मागणी काय आताची 1 वर्षाची 2 वर्षाची नव्हती, आमची कितीतरी 20-25 वर्षाची मागणी maratha समाजाची होती. कारण त्या ठिकाणी ते जर भवन झालं तर maratha समाजातील तळागाळातील जो गरीब maratha समाज आहे त्यांना त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यांचे लग्न असतील, त्यांचे कार्य असतील, त्यांच्या बाकी इतर त्यांचे कार्यक्रम असतील त्या maratha सेवा भवनामध्ये त्या ठिकाणी होतील. विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी त्या ठिकाणी सोय होईल. आणि या एकूण अनुषंगानं आमदार साहेबांनी तो मुद्दा उचलून विधानसभेमध्ये मांडून त्याचा त्या ठिकाणी निधी मंजूर करून आणि आज टेंडर पद्धती काढल्यामुळे त्या ठिकाणी लवकरात लवकर येणाऱ्या या आषाढी वारीच्या या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जी पूजा होणार आहे त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी भूमिपूजन सुद्धा होईल असं इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिजाऊ स्मारक त्या ठिकाणी कितीतरी दिवस झालं ते जिजाऊ स्मारक पेंडिंग होतं. आमदार साहेबांनी त्यांच्या निधीतून तरतूद करून त्याला 1 कोटी निधी देऊन त्याचं सुद्धा त्या ठिकाणी काम चालू आहे. खरं तर मी आधी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीनं आरक्षणासाठी असेल किंवा इतर maratha समाजाच्या प्रश्नासाठी असेल, samadhan autade ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांमध्ये मिसळतात, आपले प्रश्न maratha समाजाचे उचलून धरतात, त्याच पद्धतीने इतर समाजाची सुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्याने आमदार साहेब त्या ठिकाणी लोकांनी बोलताना व्यक्त करून दाखवलं. तर लोकांच्या या महत्त्वाचा प्रश्न सुटल्यामुळे लोकांकडून आनंदाचं वातावरण तुम्ही मगाशी बघितलं, फटाकडे वाजवले असतील, पेढे वाटून त्या ठिकाणी लोकांचं स्वागत केलं असेल. खरं तर हा आमदार साहेबांचा कामाचा झपाटा असेल किंवा निधीचा त्या ठिकाणी तगादा लावलेला असेल त्या ठिकाणी विधानसभेमध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी परिणाम करेल. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.